सुनानं जर तिच्या माहेरी काही सांगितलं तर तिच्या सासरचे लोक किती आगजाळपणा करतात की भया भया, आमची सून लय वाईट आहे, सगळं तिच्या माहेरी सांगते. आता त्या सुनाच्या माहेरी कोण असतं? तिची आई असती. आता ती भाऊजाईला तर सांगणार नाही. भाऊजाईला कसं सांगणार होती? तिचं अंतकरण जर मोकळं करायचं असेल तर आपल्या आईला, भावाला किंवा बापाला सांगणार. तरी सुद्धा तिच्या सासरचे लोक नावच ठेवतात की सून माहेरी घराणं करते. आणि मग जेव्हा सासरचे लोक शेजारे पाजारेपशी सहज जरी विषय निघाला तरी काय म्हणतात, अशीच आहे बाई, तशीच आहे बाबी बाई, तिला आईबापांनी वळणच नाही लावलं, नाते गोते पाहुणे रावळे काही नसते, ते फक्त शेजारी असतात. तरी सुद्धा तुम्ही तुमच्या सुनाची डांगवी करताय. आणि मग सुननं जर तिचं अंतकरण आपल्या आईबापापाशी मोकळं केलं तर तिथं तुम्हाला एवढं का जमतं? आणि तसं बी तुमची पुरगी नाही का तुम्हाला सांगत? अहो, तुमची पुरगी आली तर तुम्हाला काय करू काय नाही एवढं नाही कळत, एवढं उकाला पाकाला, कशी आहे गं तुझी सासू, बरी आहे का, मग कशाला तिचं ऐकती, मग कशाला, इथपर्यंत सगळं तुमचं चालतं. आणि ती बिचारी सून गप्प बसून ऐकते का नाही? मग तुमच्या सुनानं सांगितलेलं काय वाईट आहे? तुम्हाला जर मुलीच्या परपंचातली सगळी माहिती तुम्हाला पाहिजे असती, आपल्या मुलीला त्रास आहे का, आपल्या मुलीची सासू कशी आहे, आपल्या मुलीचा नवरा, शेजारी, नणंद सगळे कसे आहेत, ही माहिती तुम्हाला पाहिजे. पण फक्त तुमच्या सुनानं तुमच्या घरातली माहिती दिली की लय झोमतं, ती बी तिच्या आईबापाला.